राम राम मंडळी, आता आपण पोहोचलोय आपल्या दुकानावर. मित्रांनो, तुम्ही काय माझं दुकान बघितलेलं नव्हतं. चला तर मी तुम्हाला आता दुकान दाखवतो. माझ्या दुकानचं नाव अनुराग फुटवेअर. तुम्ही बोर्डावर वाचलंच असेल ना. आपलं चप्पलचं दुकान फार काही मोठं नाहीये. आपल्याच दुकानच्या समोर एक राजांचं दुकान आहे. अरे देवा, मी तुम्हाला पूर्ण दुकान दाखवलंच नाही. तर भावांनो, मी तुमच्यासाठी मस्तपैकी दुकानची फुटेज काढली. दुकान कसं वाटलं कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. मला थोडं काम होतं, मी आलो गावात. आपला गोविंद भाऊ कदम यांच्या सायबर कॅफेवर दोन तीन चक्कर मारले तेव्हा आज दुकान उघडं दिसलं. मी म्हणलो मला देव पावला बा. मी दुकानच्या आतमध्ये गेल्यावर भाऊचं काम चालूच होतं. मी म्हणलो गोविंदला, भाऊ झाला का रे आपला पेपर लॅमिनेशन? तो मला म्हणे अहो केव्हाच झालाय, जा घेऊन हा काय. समोरच बसलेला दादा मला म्हटलं मला घ्या फुटेज मध्ये. जाता जाता मला लक्षात आलं का मला मीठपुडी घ्यायची राहिली. मग मी काय गेलो आपल्या राजा भाऊच्या दुकानावर, तिथून एक मीठपुडी घेतली, ती घरी देऊन टाकली. तिथून निघालो nashikला. जाता जाता मला ट्रॅक्टरवाला भाऊ दिसला. त्यांना मी म्हणलं का हो, कांदे होते का? त्या ट्रॅक्टरच्या आवाजात काय दादाने ऐकलंच नाही. आता तुम्ही मला म्हणाल या भाऊच्या हेल्मेट मधून केस कस काय दिसू राहिले. आपल्या गाडीच्या पाठीमागे महाराज बसलेले होते. महाराज मला म्हटले शिंद्याला सोडा मला. मी महाराजांना म्हणलो महाराज आपण आलो शिंद्यामध्ये. महाराजांनी मला आशीर्वाद दिला. मला आहे ना मग जरा बरं वाटलं. अशा थोर माणसांचा हात आपल्या डोक्यावर असल्यावर मग काय चिंताच नाही. nashikला दुकानात पोहोचल्यावर दुकानात बसलेल्या शेठला आवाज दिला, पण शेठ काय मोबाईल मध्ये मग्न होते. मी दुकानातल्या पोरांना म्हणलो भाऊ मला घड्याळाचं मटेरियल द्या. मित्रांनो, व्हिडिओ कसा काय वाटला कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ.